नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खमंग बाजरीच्या पिठाचे थालिपीठ कसे करायचे ते बघणार आहोत. हे थालिपीठ तुम्ही नाश्त्याला करू शकता किंवा रात्रीच्या वेळेला तुम्हाला भाजी पोळी करायचा कंटाळा आला तेव्हा तुम्ही हे असे थालिपीठ करून खाऊ शकता. अगदी झटपट होतात. तुम्ही हे थालिपीठ मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता किंवा प्रवासामध्ये पण नेऊ शकता. असे थालिपीठ आहेत आणि खूप मस्त लागतात खायला. तर असेच थालिपीठ आपल्याला कसे करायचे ते बघायचं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं एका भांड्यामध्ये आपल्याला 2 वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. तर इथं मी 2 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी यामध्ये आपल्याला बेसन घ्यायचं आहे. 2 ते 3 चम्मच रवा घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद घ्यायची, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा जिरा पावडर, थोडंसं किंचित हिंग घालायचं आहे. इथे मी 3-4 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या कुटून घेतल्या, त्या यामध्ये टाकायच्या आणि गरम मसाला टाकायचा आहे 1 चमचा, 2 चमचे यामध्ये दही टाकायचं आहे. अर्धी वाटी गाजर किसून घेतलेला आहे ते यामध्ये टाकायचं. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकायचा. आणि इथे मी मेथी घेतलेली आहे, तर ही मस्त अशी बारीक चिरून घेतलेली आहे. तर 2 वाटी आपल्याला यामध्ये ही मेथी घालायची आहे. तुम्ही यामध्ये आणखी तुम्हाला काही भाज्या टाकायच्या असतील तर त्या पण तुम्ही टाकू शकता. 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो असा हातावर मस्त चोळून यावर टाकायचा, म्हणजे स्वाद चांगला येतो. आणि 2 चमचे तीळ टाकायचे आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता हे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्व आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं. तर बघू शकता इथं मी पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला थोडं पातळ करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर असं आपल्याला हे बॅटरसारखं बनवायचं आहे. तर इथं मी 2 फुलपात्र असं पाणी घेतलेलं आहे. तर हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने मी पातळ करून घेतलेलं आहे, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तव्याला पण तेल लावून घेऊया. गॅसवर तवा ठेवल्यावर सुरुवातीला गरम करून घ्यायचा आणि नंतर गॅस कमी करायचा आणि त्यावर हे थालीपीठचं पीठ टाकून घ्यायचं आणि थोडा हाताला पाणी लावायचं आणि नंतर हे असं मस्त व्यवस्थित थापून घ्यायचं. हाताला पाणी लावल्यामुळं हे व्यवस्थित थापलं जातं आणि चटकाही लागत नाही. तर हे असं मस्त थापून घेतलेलं आहे. यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर मस्त असं तेल टाकून घेऊया आणि पाण्यात बोट बुडवून हे मधात छिद्र करून घ्यायचं आणि त्यावर आपण झाकण ठेवून घेऊया. तर अगदी काही सेकंदासाठीच हे झाकण ठेवायचं आणि लगेचच झाकण काढायचं. वरची बाजू कोरडी झाली की याला पलटवून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने आपला थालीपीठ मस्त भाजल्या गेलेला आहे एक साईडला आणि ही दुसरी साईड पण आपण मस्त अशी खरपूस भाजून घेऊया. याला वरून आणखी तेल लावून घ्यायचं आहे. तर असं मस्त दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचं. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकता आपलं मस्त असं थालीपीठ तयार झालेलं आहे. तर हे काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने सर्व थालीपीठ बनवायचे. तर बघा मस्त आपले थालीपीठ तयार झालेले आहेत. तुम्ही हे दहीबरोबर किंवा लोणच्याबरोबर नाहीतर सॉसबरोबर खाऊ शकता. तर बघू शकता आपले थालीपीठ मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तर अगदी मस्त असे खायला पण खूप छान झालेले आहेत. असेच थालीपीठ तुम्ही ट्राय करून बघा. बाजरी ही आपल्या शरीराला उष्णता देते, त्यामुळे हे थंडीमध्ये खायला खूप पौष्टिक आहेत. तर असे थालीपीठ तुम्ही नक्की करून बघा.